नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम हिंदू नववर्ष व गुढीपाडवा निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त घरच्या घरी साखरेची माळ कशी तयार करायची ते आपण आज बघणार आहोत. चला तर मग करूयात रेसिपीला सुरुवात. होळी आणि गुढीपाडव्याला एकमेकांच्या घरी साखरेची गाठी व साखरेचे कडे देण्याची पद्धत आहे. इथे आपण वाट्यांमध्ये दोरा घालून घेतलेला आहे. जाड दोरा घ्यायचा आणि वाटीच्या तळाला तूप लावून घ्यायचं. इथे मी लावून घेतलेलं आहे आणि ही ही तयारी आपण गाठी तयार करण्यापूर्वीच करायची. आता आपण पाक करायला घेऊयात. कढईमध्ये मी या वाटीने एक वाटी साखर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी हे पाणी टाकायचं आहे. यामध्ये आपण या वाटीने अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. गॅस ऑन केलेला आहे आपण आणि याचा पाक होऊ द्यायचा आपल्याला. साखर आपली पूर्णपणे वितळलेली आहे. यामध्ये जर थोडंसं दूध घालून आपण मळी पण काढून घेऊ शकतो, पण आपली साखर स्वच्छ होती त्यामुळे आपण दूध घालत नाही. आपला पाक छान उकळायला लागलेला आहे. याचा आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. पाकाची गोळी झाली पाहिजे. पाकाचा थेंब प्लेटमध्ये टाकला आहे, तो असा पसरतोय, त्यामुळे आपला पाक झाला झालेला नाही आहे. बघूयात आता गोळी बनली का. मस्त गोळी बनलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त. चला आता यामध्ये थोडंसं तूप टाकूयात. अगदी थोडंसं तूप टाकते मी, पाव चमचा. गॅस बंद करते. असा एक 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 वाट्यांमध्ये टाकून घेऊ. कडेला साखर जमायला लागलेली आहे.
बघूयात आता आपली गाठी निघते का. साधं टच केलं की निघून जाते, पटकन निघते. मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.